अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. Swami datta seva या चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. तुम्हा सर्वांचं आरोग्य उत्तमाचं राहू दे, तुमचं राहिलेलं आयुष्य आरोग्यदायी जाऊ दे, तुम्हा सर्वांना दीर्घायुष्य मिळू दे असं मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि माझ्या व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे सहा मे आणि सोमवार, या दिवशी आलेली आहे स्वामी समर्थ महाराजांची पुण्यतिथी. ह्या सात दिवसाचा सप्ताह जो होता त्या सप्ताहाची सांगता उद्या पुण्यतिथीनिमित्त होणार आहे. ह्या सात दिवसात कोणी गुरुचरित्राचं पारायण केलं असेल, कोणी संपूर्ण सारामृतचं सात पारायण केले असतील, कोणी तारक मंत्राची सेवा केली असेल, कोणी अभिषेक केला असेल, बऱ्याच सेवा केंद्रामध्ये सुद्धा चालू होत्या आणि ह्या सेवाची सांगता उद्या आहे. आणि आपल्याला उद्या स्वामी समर्थ महाराजांच्या पुण्यतिथी नम निमित्त सकाळी उठल्या उठल्या अंथरुणातच बसून एक मंत्र बोलायचा आहे. हा मंत्र जो आहे हा अकरा वेळा किंवा एकवीस वेळा जर तुम्ही बोलला तर तुम्हाला स्वामी समर्थ महाराज निश्चित त्याचं फळ चांगलं देतील. ज्या ज्या व्यक्तीला, ज्या ज्या माणसाला, ज्या ज्या ताई लोकांना, ज्या ज्या दादा लोकांना स्वामी समर्थ महाराजांनी जवळ केले त्यांच्या आयुष्यात महाराजांनी सुख शांती समाधानच दिले. बघा, सुख मान्यावर आहे. पैसा, बंगला, गाडी, म दागिने म्हणजे सुख नाही, तर आपल्याला आपलं आरोग्य, आपल्याला दिलेलं समाधान ह्यात सुख मानायचं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, जो महाराजांना जवळ करतो, सॉरी, जे महाराज ज्यांना जवळ करतात त्यांच्या आयुष्यात कसलीही संकटं ठेवत नाहीत. बघा, कितीतरी उदाहरणं आहेत की कितीतरी वाईट संकटातून महाराजांनी एक एक व्यक्तींना बाहेर काढलेलं आहे. असे इतके अनुभव आहेत. आणि <clears throat> म्हणून मनापासून आपण सेवा जर महाराजांची केली, समजा तुम्हाला वेळ नाही मिळत, तुम्ही जॉब करता, तुमच्या घरात वयस्कर माणसं आहेत, आजारी माणसं आहेत, लहान बाळ आहे, तर तुम्ही उठता बसता श्री स्वामी समर्थ महाराजांचा जप जरी केला तरी महाराज त्यांना निश्चित चांगलं फळ देतात. उद्या अंथरुणात उठल्या उठल्या तिथेच बसायचं आणि आपण अकरा वेळा किंवा एकवीस वेळा श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ हा मंत्र बोलायचा आहे. हा मंत्र बोलूनच तुम्ही अंथरुणातून उठून तुमच्या कामाला सुरुवात करायची. उद्या जास्तीत जास्त तुम्ही केंद्रात जावा, तुमच्या हातून उद्या होईल तेवढी सेवा करा. कारण दररोज तर आपल्याला वेळ नसतो, दररोज आपण कामात असतो. उद्या एक दिवस तरी तुम्ही महाराजांच्यासाठी काढा, तुम्हाला महाराज आयुष्यभर तुम्हाला वेळ देतील. महाराजांच्या चरणाजवळ तुम्ही <clears throat> जर गेला, महाराजांनी तुम्हाला चरणाजवळ घेतला असेल तर तुम्ही त्या महाराजांची थोडी तरी सेवा करा. कारण आपण महाराजांना खूप मागत असतो, पण महाराजांची सेवा करत असताना मात्र आपण वेळ कमी देत असतो. म्हणून जास्तीत जास्त उद्या सेवा करा, पारायण करा, सारामृतचा अकरा माळी जप करा, उद्या काहीतरी संकल्प करा आणि उद्या जास्तीत जास्त स्वामी समर्थ महाराजांच्या केंद्रात जाऊन सगळ्यांनी नामस्मरण करा. तुमच्या घरातील प्रत्येक व्यक्तीला तुम्ही सवय लावा केंद्रात जाण्याची, स्वामी समर्थ महाराजांचा जप करण्याची, सारा अमृत वाचण्याची, उठता बसता श्री स्वामी समर्थ म्हणण्याची, जाता येता महाराजांना मुजरा करण्याची. बघा, तुम्ही घरातून ज्यावेळेला बाहेर जात असता त्यावेळेला महाराजांना तीन वेळा मुजरा करा आणि महाराजांना विनंती करा, प्रार्थना करा, श्री स्वामी समर्थ महाराज माझ्याबरोबर तुम्ही चला आणि मला तुम्ही घरी सुखरूप घेऊन या. त्या सेवेकऱ्याच्या केसाला सुद्धा धक्का लागणार नाही, एवढं निश्चित. किती गडबड असू दे, महाराजांना मुजरा करायला विसरू नका. आणि आल्यानंतर घरी काम करून आल्यानंतर सुद्धा तुम्ही स्वामी समर्थांचा आभार माना, तीन वेळ मुजरा करा, महाराजांना म्हणा, स्वामी समर्थ महाराज तुम्ही माझ्याबरोबर आलात, मला सुखरूप घरी घेऊन आलात, मी तुमची खूप खूप आभारी आहे, धन्यवाद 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 असं तुम्ही बोला. ही नित्य सवय लावून घ्या तुम्ही शरीराला. सकाळी उठल्यानंतर सुद्धा तुम्ही महाराजांना मुजरा करा, कुलदैवत कुलदेवीला मुजरा करा, वास्तू देवतेला पितृदेवतांना नमस्कार करून तुमच्या दिवसाची सुरुवात करा, तुमचा दिवस उत्तम जाईल. झोपताना सुद्धा तुम्ही महाराजांना मुजरा करा, कुलदैवत कुलदेवीला, वास्तुदेवतांना, पितृदेवतांना नमस्कार करून झोपा, तुम्हाला महाराज सकाळी निश्चित चांगलं उठवतील. ह्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत, ह्या आपल्या अंगवळणी लावून घ्या आणि तुमचा दिवस, तुमची रात्र सुखाची समाधानाची महाराज नक्कीच घालवतील. उद्या हे शब्द जे आहेत, मंत्र हा नक्की बोलायचा आहे, दिवसाची सुरुवात करायची. हा माझा जो व्हिडिओ आहे तुम्ही तुमच्या मित्र मैत्रिणी नातेवाईक शेजाऱ्यांना शेअर करा, लाईक करा, माझ्या व्हिडिओला कमेंट करा, ऑल बटनला क्लिक करा, त्यामुळे माझे छोटे छोटे उपाय सेवा तोडगे तुम्हाला कळतील. आणि जे कोणी माझा व्हिडिओ बघत असतील नवीन, त्यांनी नक्की माझ्या व्हिडिओला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ महाराज तुम्हा सर्वांना स्वामी समर्थ महाराजांच्या पुण्यतिथीनिमित्त शुभेच्छा. तुमच्या सगळ्यांकडून महाराजांनी जास्तीत जास्त सेवा करून घ्यावी असं महाराजांना प्रार्थना करते. श्री स्वामी समर्थ.